बोलू का पुढचं? आता आता वरून आलेले पैसे नेमकं वाटाय कुणाकडे द्यायचे? आहे का विश्वास? नेमके द्यायचे कुणाकडे वाटायला? किती विरोधाभास आहे नाही का? बरं, आपण चाललोय कुठं? विनाशाकडे, विनाशाकडे चाललोय. विनाश, विनाशकाली विपरीत बुद्धी. हे जे चालू आहे ना, हे विपरीत बुद्धीनं चालू आहे गड्या. मी तळमळीनं बोलतो, तळमळीनं, बेंबीच्या देठापासून बोलतो. जे आपण करतोय ते चुकीचं करतोय. सगळेच लोकशाही विकत घ्यायला लागले आणि तुम्ही लोकशाही विकायला लागलात रे, लोकशाही विकायला लागलात. ए, इकडे गावरान कोंबडीचा भाव काय हो सर? नितीन सर? नाही, गावरान कोंबडी, प्युअर गावरान. किलो काय? किलो पाचशे. किती किलो कोंबडी? एक किलो कोंबडी पाचशे रुपये किलोनं विकते. पंचावन्न साठ किलोचा माणूस सुद्धा त्याच भावात विकते, कोंबडीच्या भावात. अरे पंचावन्न साठ किलोचा आहेस, पाचशे रुपये किलोने म्हणलं तरी पंचवीस हजार होते बेटे तुझे, आणि तू पाचशे रुपयाला मत विकायला लागलास. कोंबडीच्या भावात माणूस विकायला लागला का? का त्याचं प्रेरणास्थान सुद्धा तेच आहे. ए, त्याचं प्रेरणास्थान सुद्धा तेच आहे. कोण? आमचे प्रेरणास्थान बँका लुटणारे, आमचे प्रेरणास्थान भ्रष्टाचार करणारे, आमचे प्रेरणास्थान देशाला खाणारे. हा महाराष्ट्र चाटून पुसून खाल्लाय. आम्ही दोघं भाऊ भाऊ आणि उभ्या महाराष्ट्राला आपण चाटून पुसून खाऊ. आमची प्रेरणा नटनट्या नटनट्या. ए, आमची प्रेरणा टीव्हीतले कमी कपडे घालणाऱ्या स्त्रिया. आमची प्रेरणा हिरो हिरोईन, ज्यानं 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 संस्कृती बिघडवली ते आमचे प्रेरणास्थान. माझं एक वाक्य लक्षात ठेवा. आता आता खरं बोलतोय, थोडंसं पचवावं लागेल, पण ते खरं आहे. आम्ही कुणाला चांगलं म्हणतो माहितीये का? आणि कुणाकडे पैसा देतो माहितीये का? कीर्तनकारानं पैसे घेतले, सगळा जग बोंबलं, कीर्तनकार पैसे घ्यायले, कीर्तनकार पैसे घ्यायले. व्याख्यात्यानं पैसे घेतले, व्याख्याते पैसे घेतात, व्याख्याते पैसे घेतात, सगळीकडे बोंब ठोकते. तुम्हाला सुधरवणारे, तुम्हाला जाग करणारे यांनी पैसे घेता कामा नये अशी तुमची भूमिका. हा, टीव्ही मध्ये बिघडवणारे येतील, घडवणाऱ्यांनी पैसे घेतले लोकांना जमत नाही, बिघडवणाऱ्यांनी पैसे घेतले की लोकांना जमतं.
पैसे जास्त कोण कमवतं माहितीये का? जंगली रमी प्याये ना महाराज, महाराजाला बिया म्हणतंय ते, भरपूर पैसे कमवतंय ते. कोण आहे ते? तुम्हाला जंगली रमी खेळा म्हणणार दलिंदर. कोण आहे? तुम्हाला जंगली रमी खेळी खेळा म्हणणार कोट्याधीश झालंय, कोट्याधीश. तुम्हाला बिघडवणारे कोट्याधीश होतात, तुम्हाला घडवणारे कोट्याधीश होत नाहीत. विनाशकाली विपरीत बुद्धी. आणि तुमची टीका, कीर्तनकारांना पैसे घेतले, व्याख्यात्यांना पैसे घेतले. हा, तिथं किती पैसे उधळीते कुठं? पाटलाचा त्या बघा किती उधळीते. याला म्हणायचं तुमची हाय कोण प्रेरणा? का म्हणतो आम्ही आमची प्रेरणा राजा शिवछत्रपती? का एक बोलतो गड्या, एखादं गाणं येईल, आत्ता येईल गाणं एखादं, वर्ष दोन वर्ष ट्रेंडिंग मध्ये राहील, संपल. एखादा माणूस फोकस मध्ये येईल वर्षा दोन वर्षात, चार दोन वर्षानं त्याचं फोकस कमी होईल. एखादी हिरोईन येईल, तिचं पण स्टेटस दोन तीन वर्षात कमी होईल. एखादं गाणं येईल, दोन तीन वर्षात त्याचं फोकस राहणार नाही. माणूस एखादा प्रसिद्धीला येईल, दोन तीन वर्षानं त्याचं फोकस राहणार नाही. पण पण जगद्गुरु तुकोबारायानं लिहिलेले अभंग आणि राजा शिवछत्रपतीनं सांगलेला विचार आजही जशाच तसा आहे, चंद्र सूर्य असेपर्यंत तसाच राहणार आहे. माऊलींचा अभंग हरिपाठ आजही आमच्या कानावर पडला, आमचं आजही मान डोलावते. आजही आमचे प्रेरणास्थान हे हवेत, कायम हवेत, बदलता कामा नये. मी नेहमी बोलत असतो पा, माझं मत आहे, स्वराज्य निर्माण झालं ना, विरोध होता. स्वराज्याची संकल्पना लोकशाहीमध्ये आहे. आता तर तुम्ही आम्ही कुणी बी राजा होऊ शकतो. आता राजा कुठून निर्माण होतो? मताच्या पेटीतून. असं म्हणाय राहिले बरं का आता. आता आताचा राजा राजाच्या पोटी जन्माला येतो. कडू आहे पण खरं आहे. आमदार खासदार व्हायचा असेल तर बाप आमदार खासदार असावा लागतो.
ते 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 लेकराला बरोबर शिकवतात हो. माझी स्पष्ट भावना आहे गड्या, लोकशाही टिकली पाहिजे म्हणून बोलतोय पोटतिडकीनं. मला काही देणं घेणं नाही कोणाचं. उलट मी या लोकांना ट्रेनिंग देतोय सगळ्यांना. माझ्या खरं सांगू का, माझ्याकडे ॲडमिशनच ते आमदाराचं पोरगं, खासदाराचं पोरगं. हो, पूर्वी मी लेकरांना शिकवण्याचं काम करीत होतो, तेरा वर्षे शिक्षकाची नोकरी केली. आता लेकरांना शिकवायचं बंद केलं आणि लेकराच्या बापांना शिकवायचं सुरू केलं. माझं खरं कस्टमरच आमदाराचं पोरगं, खासदाराचं पोरगं, जिल्हा परिषद सदस्य हे. तरी सुद्धा मी का बोलतो, मला कळवळ आहे रे. बुडता हे जन न देखवे डोळा आणि येतो कळवळा म्हणून या. कधीतरी तुम्हाला कळा बरे, कधीतरी त्याला ट्रेनिंग दिली जाते. जर तुला आमदार व्हायचं असेल माझ्यानंतर, ऐका, माझ्यानंतर जर तुला आमदार व्हायचं असेल तर कार्यकर्त्याला खुश करायचं. कार्यकर्त्याला म्हणायचं तुला निवडून दिलं का नाही, कार्यकर्त्याला म्हणायचं ह्याच्यात माझं काहीच नाही, तुमच्यामुळेच झालं. घरी ट्रेनिंग दिली जाते. तुला झेडपी मेंबर केलं, तू बोलायचं कार्यकर्त्याला ह्याच्यात माझं काहीच नाही, तुमच्यामुळेच झालं. उद्या तू आमदार होशील, आमदार जरी झालास तरी दुसऱ्या दिवशी मीडियाला यायचं आणि सांगायचं ह्याच्यात माझं काहीच नाही, हे सगळं तुमच्यामुळंच झालं. खुश आहे ते, ते नेहमी असंच म्हणायचं. ते झालं पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य, लोकांनी भरभरून निवडून दिलं त्याला. दुसऱ्या दिवशी प्रतिक्रिया दिली त्यांनी कार्यकर्त्याला, याच्यात माझं काहीच नाही, तुमच्यामुळं झालं. पुन्हा ते आमदार झालो, पुन्हा त्यांनी प्रतिक्रिया दिल्या, ह्याच्यात माझं काहीच नाही, सगळं तुमच्यामुळंच झालं. ते मंत्री झालं कमी वयात, कमी वयात मंत्री झालं ते, कारण नेत्याचं पोरगं होतं, नेत्याचे पोरगं कमी वयात मंत्री होतात. ते कमी वयात मंत्री झालं, त्याला मीडियानं विचारलं, तेव्हा ते बोलायला लागले मीडियावाल्याला आणि कार्यकर्त्याला म्हणलं ह्याच्यात माझं काहीच नाही, हे सगळं तुमच्यामुळं झालं. त्याचं लग्न झालं, वर्ष दोन वर्षानं त्याला लेकरू झालं. पुन्हा विचारलं, साहेब अभिनंदन अभिनंदन. ते म्हणतो ह्याच्यात माझं तुम्हाला ट्रेनिंग नाही त्याचं. म्हणून राजा एक गोष्ट शिका, तळमळीने बोलतो, एक गोष्ट शिका, बेंबीच्या डेटा पटवून सांगतो, पोट तिडकीनं सांगतो, जर लोकशाही टिकवायची असेल तर आम्ही प्रेरणास्थान राजा शिवछत्रपतींना मानलं पाहिजे. लोकशाही टिकवायची असेल तर आमच्या प्रेरणा या अशा नसाव्या. तुम्हाला प्रेरणा देणारे कोण आहेत लक्षात ठेवा.